उंबऱ्यावर आणून सोडलाय. आता जर आम्ही त्याला फाडला नाही तर नियती आम्हाला हसेल आणि इतिहासात आमची नोंद करंटा म्हणून होईल. असं झालं तर ते चालेल का तुम्हाला?
नाही महाराज, तुम्हाला करंटा म्हणणाऱ्याची जीभ झडून जाईल. आता पातूर लई भाऊबंद सडून कुजून गेलेली पाहिली, लेकी सुनांची आबरू चव्हाट्यावर आलेली पाहिली, पर आता पातशाही वरवंट्याच्या ठिकऱ्या उडवणारा शिवशंकर तुमच्या रूपानं आमच्या मंदी आलाय. तुम्हाला कधीच अपयश येणार नाही महाराज. या म्हाताऱ्या डोळ्यात मला तुमचं यशच दिसतंय. या महाराज, यशवंत होऊन या.